A B K news twenty four, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील रिठद गावाजवळील अडोळ नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याला अद्यापर्यंत तरी पाणी अडवण्यासाठी गेट टाकले गेलं नाही आणि पाणी अडवल्यामुळे जमिनीतील जलस्तर वाढून त्यामध्ये उपलब्ध असलेल्या साठ्याचा रब्बी पिकासाठी फायदा होणार आहे. त्यामध्ये शिल्लक राहिलेल्या साठ्यामध्ये पाळीव जनावरे आणि इतरत्र जंगली जनावरे पाणी पिण्यासाठी येत असतात. त्या मुख्य प्राण्यांना सुद्धा पाणी साठ्याचा आपली तहान भागवण्यासाठी उपयोग होणार आहे. परंतु यावर्षी मात्र जिल्हा परिषदेच्या जलसंधारण विभागाचे कायम दुर्लक्ष होताना दिसतंय. याबाबतची दखल जिल्हा परिषदेच्या जलसंधारण विभागाच्या लघुसिंचन विभागानं दखल घ्यावी अशी स्थानिक शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांच्या हिताकडे संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करू नये अशी आर्तहाक शेतकऱ्यांनी या जिल्हा परिषदेच्या सिंचन विभागाला दिली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.